नमस्कार महाराष्ट्र. पुणे बंगळूर महामार्गावरील खेड शिवापूर टोलनाक्यावर काँग्रेसचे आंदोलन. पुणे बंगळूर महामार्गावरील खेड शिवापूर टोलनाक्यावर काँग्रेसचे आंदोलन सुरूच. महामार्गावर पडलेले खड्डे आणि महामार्गावरील रस्त्याची झालेली दुरावस्था या विरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. जोपर्यंत महामार्गावरचे खड्डे बुजवले जात नाही तोपर्यंत टोल वसुली बंद ठेवावी अशी भूमिका काँग्रेस आमदार संग्राम थोपटे यांनी घेतली आहे. जोपर्यंत महामार्ग प्रशासनाकडून तसं लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत टोल नाक्यावर आंदोलन सुरूच राहणार अशी भूमिका थोपटे यांनी घेतली आहे. Bureau report, N Marathi news.
रस्त्यावरचे खड्डे टोल बंद. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, पुणे जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. नाहीतर रस्त्यावरचे खड्डे, टोल बंद. काँग्रेस पक्षाचा.
एकच वादा, एकच वादा.